Beed च्या Gevrai मध्ये गर्भलिंग निदान करणाऱ्या सोनोग्राफी सेंटरवरती धाड टाकण्यात आली आहे. गर्भपातासाठी लागणारं साहित्य आणि औषधं सुद्धा जप्त करण्यात आली. शिवाय गर्भलिंग चाचणी करणारी महिला मनीषा सानप हिला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. महिलेसोबतचा साथीदार सतीश गवारे हा फरार झालेला आहे. याआधी देखील गर्भलिंग निदान चाचणी केल्या प्रकरणामध्ये संबंधित महिलेवरती कारवाई करण्यात आली होती. दरम्यान पुन्हा एकदा ताब्यात घेतल्यानंतर मनीषा सानप या महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मला एक 8 दिवसापूर्वी साधारणतः तक्रार प्राप्त झाली होती की अशा प्रकारे अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करण्याचे प्रकार Gevrai येथे सुरू आहेत. त्यानुसार आम्ही पोलीस प्रशासन आणि महसूल जिल्हाधिकारी मॅडम असतील, SP sir असतील, आम्ही एक 8 दिवसापासून या सर्व गोष्टींचं नियोजन करत होतो. जे गर्भपात करणारे जे व्यक्ती आहेत ते आणि त्यांना सहकार्य करणारे दोघंजण असे आम्हाला आढळून आले. सोनोग्राफी मशीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे. त्याचबरोबर गर्भपात करण्यासाठी जी काही लागणारी औषधे असतात ती पण आम्ही ताब्यात घेतलेली आहेत. परंतु आता जे काही आहे ते गुन्हा नोंद करून पुढील कारवाई करण्याचा आम्ही चांगल्या प्रकारे कारवाई करण्याचा प्रयत्न करू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.